नमस्कार, मी Dr Pandhari ingle. आज आपल्या या ठिकाणी मागील सात वर्षापासून या ताई त्रस्त होत्या वाताच्या विकाराने. त्यांना भयंकर वात एका पायाला यायचा, सायटिस सारखे लक्षण त्या ठिकाणी दिसत होते. आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांचा एम आर आय केला आणि एम आर आय मध्ये त्यांना एल फोर, एल फाईव्ह आणि एस वन या ठिकाणी disc bulge होता आणि disc bulge असल्यामुळे तिथली जी नर्व कॉम्प्रेस व्हायचं आणि त्यांना सकाळी उठताना सुद्धा त्रास व्हायचा, चालताना सुद्धा त्रास होता आणि मागे सात वर्षापासून त्रस्त होत्या. नंतर आपल्याकडे पूर्ण त्यांनी आज न्यूरोथेरपी घेतली, आज त्यांना सुट्टी होत आहे. त्यांना आपण विचारूया कसं वाटतं ते. नाही, नाव सांगा ताई तुमचं.
शीतल देवेंद्र आहे. हां.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला पायाचा खूप जास्त त्रास होता, उठता पण येत नव्हतं.
केव्हापासून त्रास होता?
सात वर्षापूर्वी, सात वर्ष.
म्हणजे डिलिव्हरी नंतर ज्यावेळेस तुम्ही
हां, डिलेवरी झाल्याच्या नंतर लगेच.
लगेच डिलिव्हरी नंतर लगेच कामाला लागला होता का तुम्ही?
तीन महिन्याच्या नंतर, तीन महिन्याच्या नंतर.
तीन महिन्यानंतर त्रास सुरू झाला आणि वाढत वाढत गेला होता.
हां.
बरं, मग आता आपली थेरपी आपण केली, पंचकर्म केलं, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं, म्हणजे पूर्ण पाय राहिला माझा सध्या.
हा,
त्यानंतर काय माहिती, सध्याच्या ट्रेंडमध्ये पाय पूर्ण चांगला आहे.
पण इतक्या अगोदर इतके दवाखाने केले सात वर्षात, भरपूर ठिकाणी गेले तुम्ही, पण एवढा कुठे आराम पडला होता का तुम्हाला?
भरपूर ठिकाणी गेले. नाही, औषध मेडिसिन जोपर्यंत घेईन तोपर्यंतच आराम पडतो, त्याच्यानंतर परत चालू होतो पाय दुखायला.
बरं, परंतु आपलं पंचकर्म येणं पुन्हा त्रास होणार नाही तुम्हाला. रेग्युलर जर थेरपी तुम्ही घेतली तर निश्चित चांगला आराम पडेल. या ठिकाणी अवघ्या सात दिवसामध्येच त्यांनी आपण पूर्ण त्यांचा जे disc bulge होता तो आपण कव्हर केलेला आहे आणि यानंतर सुद्धा प्रॉपर ट्रीटमेंट जर घेतली तर निश्चित स्वरूपात असा त्रास होणार नाही. या व्हिडिओ मार्फत मला एक सांगायचं की डिलिव्हरी नंतर जर आपण लवकर कामाला लागलो, पूर्वी वात वाढतो आणि नंतर भविष्यात असे त्रास होत असतात. ठीक आहे, यांचं वय अतिशय कमी असून सुद्धा यांना disc bulge डिस्क असे जर त्रास झाले तर या व्हिडिओवर सांगायचं तात्पर्य एवढं की आपण ज्यावेळेस डिलिव्हरी नंतर चांगली केअर, जी गर्भिणीची केअर असते ती आपण घ्यायला पाहिजे. स्त्रियांनी सुद्धा अतिवृक्ष आहार, उपवास धरणे या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे, नाहीतर असे त्रास आपल्याला वाताचे त्रास होतात. तरी आमच्या हॉस्पिटलमध्ये disc bulge असेल, डिस्क हर्निएशन असेल, डिस्क प्रोट्रुशन असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, lumber स्पॉन्डिलिसिस, नंतर वाताचा कुठलाही त्रास असेल, गाऊट असेल, आमवात असेल, संधिवात असेल, गुडघेदुखी असेल आणि खास करून AVN, या सगळ्या आजारावर आपल्या gangai hospital अतिशय माफक दरात आपण ट्रीटमेंट करतो आणि खूप चांगले रिझल्ट त्वरित आराम त्या ठिकाणी मिळतो. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत तुमचे कोणी नातेवाईक असेल, परिवारामध्ये कोणी असे वाताचे विकारांना त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.